जून दोन हजार पंचवीस रोजी मी अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी रुजू झालेलो आहे रुजू झाल्यानंतर अकलूज पोलीस ठाणे या हद्दीमधील जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत असे रेकॉर्डवरचे गुन्हेगार त्यांच्यावरती करण्यात आलेल्या कारवाया प्रतिबंधात्मक कारवाई असतील याबाबतीत मी आढावा घेतला होता आणि असे आढावा घेत असताना अकलूज पोलीस ठाणे हद्दीमध्ये जे गुन्ह्याचं खूपच जास्त शरीराविरुद्धच्या जा गुन्ह्याचं आणि मालमत्तेच्या गुन्ह्याविरुद्धचं खूपच जास्त प्रमाण असल्यामुळं अशी एक टोळी आयडेंटिफाय केली होती त्या टोळीविरुद्ध मोकाप्रमाणे आपण माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिषद या ठिकाणी यांना प्रस्ताव पाठवला होता त्या मोका कारवाईसाठी माननीय पोलीस विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांनी मंजुरी दिलेली आहे अकुलूज पोलीस ठाण्याच्या वतीने ती एक चांगली कारवाई करण्यात आलेली आहे त्या गुन्ह्याचा पुढील तपास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज हे करीत आहेत तसंच अकलूज पोलीस ठाणे हद्दीतील इतर ज्या टोळ्या होत्या अशा टोळ्या आयडेंटिफाय करून आम्ही सहा टोळ्यांच्या विरोधात तडीपाराचे प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि ती कारवाई चालू आहे असे जे त्रासदायक जे गुन्हेगार होते ज्यांचा रेकॉर्ड आहे आणि त्यांच्यावरती सुरुवातीची प्रतिबंधात्मक कारवाई करूनसुद्धा ते गुन्हेगार त्यांच्यामध्ये काही त्यांच्या वागणुकीमध्ये बदल नव्हता झाला था असेही गुन्हेगारांच्या विरोधात तडेपाराचे प्रस्ताव पाठवण्यात आले आपल्या अकलूज परिसरामध्ये विशेषत बागायत क्षेत्र असल्यामुळं आणि शेतकरी बांधव असल्यामुळं बऱ्याच मोठ्या प्रमाणात खाजगी सावकारकी चालते अशा खाजगी सावकारकीच्या बाबतीत माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण आणि अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे अकलूज पोलीस ठाणे फ्रंट फूटवरती काम करत आहे असे खाजगी सावकारी करणाऱ्या लोकांच्या बाबतीत काही तक्रारी आल्यास त्या बाबतीत कायदेशीर कारवाई करून असे खाजगी सावकारी करणाऱ्या लोकांच्या विरोधात अत्यंत कडक कारवाई आम्ही नियोजित केलेली आहे यामध्ये मोकासारखी कारवाई एम पी डी एसारखी कारवाई सदरिस्मास तडेपार करणे इतर इत्त, इत्यादी अत्यंत कडक कारवाया नियोजित केलेल्या आहेत तसंच मी हजर झाल्यानंतर जे अवैध धंदे होते अशा अवैध धंद्यांच्यावरती आमच्या अकलूज पोलीस ठाण्याच्या वतीने कारवाई करण्यात आलेली आहे जवळजवळ अकलूस पोलीस ठाणे यांच्या वतीने बावन्न रेड या अवैध धंद्यावरती मी आल्यापासून करण्यात आलेल्या आहेत त्या रेड आमचे दुय्यम अधिकारी आणि काही रेडमध्ये मी स्वतः सहभागी होऊन अशा कारवाई केलेल्या आहेत जे अवैध वाळू उपसा कारवाई आहे सुद्धा आम्ही अतिशय कडक कारवाई नियोजित केलेली आहे असे अवैध उत्खनन करणारे अवैध व्यवसाय करणाऱ्या लोकांचेही लोकांच्यावरतीही आपलूस पोलिस ठाणे कडक लक्ष ठेवून आहे आणि अशा बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्या लोकांच्यावरती कडक कारवाई नियोजित केलेली आहे आपलूस पोलीस ठाणे हद्दीमध्ये जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावरती आम्ही प्रचलित कायद्यानुसार कारवाई करीतच आहोत पण असे रेकॉर्ड असणारे अवैध व्यवसाय करणारे व्यावसायिकांच्यावरती मी मगाशी ज्याप्रमाणे बोललो त्याप्रमाणे जे ज्या कायद्याचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होतो आणि असे गुन्हेगार काही वर्षासाठी जेलमध्ये राहू शकतात अशा एम सी ओ सी आणि एम पी डी एसारख्या गुन्ह्याच्या कारवाई आम्ही नियोजित केलेल्या असे गुन्हेगार आम्ही रेकॉर्डवरती ट्रेस करून ठेवलेले आहेत आणि लवकरच त्या बाबतीत आपल्याला एक चांगला रिझल्ट दिसेल अकलूज तसं आपण पाहिलं तर थोडंसं राजकीयदृष्ट्या से सेन्सिटिव्ह ठिकाण आहे आणि अकलूजची जी निवडणूक आहे येणारी जी जिल्हा परिषद निवडणूक असेल नगरपरिषद निवडणूक असेल या बाबतीत जे अँटी एलिमेंट्स आहेत आणि अशा ज्यांचं पाठीमागच्या ह्याच्यामध्ये रेकॉर्ड आहे अशा रेकॉर्ड असणाऱ्या व्यक्तींच्यावरती अकलूस पोलीस ठाणे कडक कारवाई करेल याबाबतीत वेळोवेळी मान्य पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून ज्याप्रमाणे सूचना येतील त्याप्रमाणे जास्तीत जास्त कडक कारवाई करू ही निवडणूक शांततेच्या मार्गाने कशी सुरळीतपणे पार पाडता येईल बाबतीत अकलूस पोलीस ठाणे प्रयत्न करणार आहे खाजगी सावकारकी जे करणारे आहेत आणि ज्यांना कोणताही परवाना नाही आणि जे मोठ्या प्रमाणात लोकांच्याकडून भरमसाठ व्याज आकारतायत अशा लोकांच्या बाबतीत मी या निमित्ताने आवाहन करेन की लोकांनी पिंधास्तपणे सामोरं यावं आणि पोलीस ठाणे या ठिकाणी अशा अवैध सावकारी करणाऱ्या लोकांच्या विरोधात तक्रार द्यावी अशा लोकांच्यावरती आपल्याला कडक कारवाई करता येईल आता आपण कालचंच उदाहरण जर पाहिलं तर कालचा एक छोटा व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना खाजगी सावकारकीने सावकाराने मोठ्या प्रमाणात रक्कम दिली होती आणि त्याच्या रकमेपोटी भरमसाठ त्याच्याकडून व्याज घेत होता ती व्याजाची रक्कम संबंधित व्यक्तीला देणं असंही झाल्यानंतर त्यानं पोलिस या ठिकाणी तक्रार दिली होती तर त्या बाबतीत पोलिसांनी तत्काळ आपले काम पार पाडलं आणि त्या जो व्यावसायिक आहे व्यावसायिकाला आधार देण्याचा प्रयत्न केला शेवटी व्यावसायिक हे निर्धोक वातावरणात त्यांनी व्यवसाय केला पाहिजे असे कोणी व्यावसायिक असतील ज्यांना खाजगी सावकाराचा त्रास आहे अशा व्यावसायिकांनी अशा खाजगी व्यक्तींनी अशा शेतकऱ्यांनी निसंकोचपणे पुढे यावं आपलंच पोलिस ठाणे सोलापूर ग्रामीण पोलीस दल हे आपल्या पाठीशी आहे अशा अवैध खाजगी सावकारी करणाऱ्या लोकांच्या विरोधात आपण पुढे आल्यानंतर पोलिसांना अत्यंत कडक कारवाई करता येईल आपण बऱ्याच ठिकाणी असं बघतो आहे आणि असं ध्यानात देत आहे की हे खाजगी सावकारी करणारे जे लोक आहेत हे मसल पॉवरच्या जीवावरती अशा व्यावसायिकांना अशा सामान्य माणसांना भीती घालतात आणि त्यामुळं लोक पुढे येत नाहीत तसेच जे पैसे दिले जातात त्यांचं एखादं भान ठेवून जागेचा जागेचं जमिनीचं खरीदखत घाण खत करून असे पैसे दिले जातात आणि लोकांना पुढे येण्यासाठी ते भीती घालतात तर मी या निमित्ताने आवाहन करेल अशी खाजगी सावकारकीची कुठलीही तक्रार जर असेल तर त्यांनी आपलूच पोलीस ठाणे या ठिकाणी संपर्क करून स्वतः व्यक्तीशी येऊन तक्रार द्यावी त्यांना या ठिकाणी याची भीती वाटत असेल तर आपलूच पोलिस ठाण्याच्या वतीने आमचा अधिकारी पाठवून अशी तक्रार घेतली जाईल आणि अशी कुठली तक्रार असेल की अशा या बाबतीत आपल्याला काही तक्रार द्यायची असेल तर माझा जो वैयक्तिक नंबर आहे मोबाईल नंबर त्या मोबाईल नंबरवरती संपर्क केला आणि मला जर तक्रार जर सांगितली तर मी माझ्या आपलूस पोलीस ठाण्याच्या वतीने अधिकारी आणि आमच्या अंमलदार पाठवून त्याची तक्रार नोंद करेन तर या निमित्ताने मी आवाहन करतो की आपण निसंकोचपणे निर्धास्तपणे पुढे आवे माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर सत्त्याऐंशी ब्याऐंशी तेतीस नव्याण्णव मी परत एकदा माझा मोबाईल नंबर सांगतो त्र्याहत्तर सत्त्याऐंशी ब्याऐंशी तेहत्तीस नव्याण्णव धन्यवाद